नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला शेपूचे खमंग पराठे दाखवणार आहे. खूप जणांची अशी शंका असते की शेपूला खूप तीव्र वास येतो, मग ते पराठे काही चांगले लागणार नाही. अगदी चुकीचं आहे. एक तर शेपू ही भाजी फारच पौष्टिक असते. एका ठराविक सीझनपर्यंत ती मिळते, नंतर शेपू मिळणं मुश्किल होतं. मिळते कधी कधी, पण आताचा जो शेपू आहे त्याचा गोडपणा, त्याचा सुवास. तर चला मग आपण स्वयंपाकघरात बघूया आणि आज आपण संध्याकाळच्या जेवणाला शेपूचे खमंग पराठे करूया. त्याच्यासोबत काहीही चालतं. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि बघूया सामान काय काय लागतं ते. तवा तर मी आधीच ठेवून दिला आहे गॅसवर. शेपूचे पराठ्यांसाठी हा शेपू स्वच्छ निवडून धुवून मी घेतलेला आहे. हा जो शेपू आहे हा आधीच बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला जेवढा लागेल तेवढा शेपू आपण घेणार आहोत. मी त्यामध्ये टाकणार आहे डाळीचं पीठ, हे तीळ, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर वाटण करून घेतलं आहे, हिंग, मीठ आणि हळद. आता यामध्ये एक गोष्ट राहिली आहे ती म्हणजे कोथिंबीर. तर थोडी कोथिंबीर मी काढून घेणार आहे. आपले हे शेपूचे पराठे छान अगदी सुंदर असे हिरव्या रंगाचे दिसले पाहिजे. जेवणामध्ये रंग असले तर जेवण खरोखरच खूप छान होतं. तर आता हे थोडीशी ही कोथिंबीर मी यामध्ये घालून घेणार आहे वाटीमध्ये. आपल्याला लागेल तेवढीच कोथिंबीर आपण वापरणार आहोत. तर आता हे शेपूचे पराठे मी तुम्हाला आधीच सांगितलं की जेव्हा आपण हा कच्चा शेपू स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे, याला आपण कणकीमध्ये मिसळणार आहोत. हा शेपू जेव्हा तव्यावर छानपैकी तेलात भाजला जातो तर त्याचा खमंगपणा तसाच राहतो, पण त्याचा जो उग्र सुवास असतो तो मात्र कमी होतो. चला मग आता आपण आपली रेसिपीला सुरुवात करूया. मी आधी हे वाटं इथे घेतलं आहे, यामध्ये आपण शेपू काढून घेऊया. यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ आधी. तसं पाणी सुटतं या हिरव्या भाज्यांना मीठ टाकलं की. तर हे मीठ आणि साधारणपणे एक वाटी पीठ यात बसेल त्या हिशोबाने आपण मीठ घेतोय. त्यानंतर मी हिंग टाकलं आहे, त्यानंतर हळद टाकूया. आपण हा मिरचीचा ठेचा घालतोय त्यामध्ये, त्यामुळे आपल्याला परत तिखट वेगळं घालायची काही गरज नाही आहे.
आपण आता यामध्ये थोडंसं तीळ अख्खे तीळ भरपूर घालूया कारण थंडी आहे. आणि यासोबत आपण हे बेसन घातलं. आता यामध्ये आपण थोडी कणिक पण मिसळवणार आहोत. कणिकसुद्धा आपण या वाटीने मोजून घेऊया. याच वाटीने एक वाटी बेसन आपण घातलं होतं आणि ही एक वाटी कणिक, म्हणजे आपलं हे माप बरोबर होतं. आता काय करायचं, यामध्ये थोडंसं आपण एक चमचा तूप घालूया. आपल्याला छानपैकी ते पराठे खुसखुशीत लागले पाहिजे. मी हे एक चमचा तूप घातलेलं आहे आणि आता मी हे भिजवून घेते. तसं तर ते शेपू धुवून वगैरे हे करून ओलाच असतो, त्यामुळे पाणी जरा याला कमी लागतं, जास्त पाणी लागत नाही. पुष्कळदा तर असं होतं की अगदी बाजारातनं ताजं शेपू आणला ना तर त्याचे पराठे करायला घेतलेत ना तर ते पाणी लागतच नाही. आता हा मी 2-3 दिवस झाले आणला, स्वच्छ धुतला, त्याला बारीक कापून फ्रीजमध्ये ठेवला होता. पुन्हा आता एकदा सकाळी धुवून घेतला. आणि आता बघूया, याला बहुतेक तर पाणी लागत नाहीच, म्हणजे आतापर्यंत तर नाही, पण आता पीठ किंवा बेसन जास्त झालं तर जे काय असेल ते. याच्या पुऱ्या पण तुम्हाला करता येतील, पण पुऱ्यांपेक्षा त्याची पौष्टिकता पराठ्यांमध्ये जास्त असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शेपूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. घरामध्ये वाताची मंडळी असतील तर भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस हे शेपूचं पराठे छान लागतात. कुठलीही तिखट चटणी, मी आता हे एक चमचा फक्त पाणी घेतलं आहे कारण याच्यामध्ये पीठ आहे खाली. आता हा गोळा मी छान भिजवून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. जास्त पाणी मी यात घालणार नाही आहे. तुम्ही बघू शकता की पराठ्यासाठी जशी कडक कणिक पाहिजे आहे तशी झालेली आहे. मी फक्त आता याला एकत्र करून घेणार आहे. हे पुन्हा दुसरं 2 चमचे पाणी मी यामध्ये घातलं. याला थोडंसं मी तेल लावणार आहे वरून आणि हा गोळा चांगला चोपडा करून घेणार आहे आणि नंतर पराठे लाटून घेणार आणि मग तुम्हाला शेकून दाखवणार आहे. पण पराठे झाले की खूप छान दिसतात. म्हणजे ही कणिक भिजून एकत्र झाली आहे माझी.
आपण यात याच्यासाठी म्हणजे मोहनसाठी आपण तूप घातलं होतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुपाने ते खूप छान लागतात. आता मी तुम्हाला याच्या औषधी गुणधर्माबद्दल सांगत होते. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी जरूर शेपू खावा वेगवेगळ्या पद्धतीने. फक्त शेपूची भाजीच खाल्ली पाहिजे असं काही नाही आहे. शेपूचा हा पराठाही खाऊन पहा. शेपूच्या या पराठ्याच्या पुऱ्याही छान होतात. पण आणि याच्यात दुसरी गंमत म्हणजे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रागीचं पीठ घाला, नका घालू. थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं रागीचं पीठ घाला, वाटलं तर ज्वारीचं पीठ घाला, जे तुम्हाला योग्य वाटतंय ते घाला. हे शेपूला पाणी सुटायला लागलेलं आहे आता. आता हा गोळा छान वळला जाईल. थोडंसं यावर मी कोरडं पीठ टाकते, म्हणजे मला याचे छोटे छोटे गोळे करता येतील. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं, हिरव्या भाज्यांना पाणी आपण कच्चं असतानाही जरी पाणी टाकलं ना तरी त्यांना छानपैकी असं पाणी नाही, मीठ टाकलं की त्याला पाणी सुटतं. त्यामुळे आता हे जरा ओलसर झालेलं आहे आणि याचे पराठे आता आपल्याला छान लाटता येतील. मी आता पराठे लाटून घेते. पराठे लाटून झाले की मी तुम्हाला शेकून दाखवते. हे बघा, आता हा शेपूचा पराठा मी तव्यावर टाकला आहे आणि आता हा एक पराठा आहे हा मी तुम्हाला इथे लाटून दाखवते. तर म्हणजे मी आपली जी तेलाची पोळी आपण लाटतो त्याच पद्धतीने, पण खूप पातळ त्याला लाटायचं नाही, म्हणजे एवढ्यासाठी की हा जर उरला ना पराठा तर हा छान खुसखुशीत लागतो. पातळ असला की मग जरा म्हणजे असं कधी अगदीच त्याचे तुकडे वगैरे पडतात. आणि हा पराठा चहाबरोबर पण खूप छान लागतो. अजिबात त्या शेपूचा वास काही येत नाही. तुम्ही बघू शकताय आता आपला हा पराठा छान शेकल्या गेला, हिरवा दिसतो. मगाशी मी तुम्हाला कोथिंबीर टाकेन म्हटलं होतं, तर मग जेव्हा तेल लावून कणिक मळली तेव्हा मग मी वरती पुन्हा त्यात थोडी कोथिंबीर घातली. कोथिंबीरीची पानं तुम्ही यामध्ये पाहू शकता. अजिबात त्याला शेपूचा वास येत नाही. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की भरपूर कॅल्शियम असणारा हा पराठा आहे, डायबिटीसवाल्यांना फार उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर पोटाचा त्रास असेल तर या शेपूमुळे तो त्रास नाहीसा व्हायला मदत होते. आमच्याकडे हा शेपू वाळवून ठेवला जातो.
तर छान लागतो तो, म्हणजे असा बारीक चिरून ठेवायचा आणि जेव्हा सीझन नसतो त्यावेळेस मग बेसनात शेपू घालून शेपूचं बेसन करून खाल्लं जातं. शेपूची भाजी तर आपण करतोच करतो, पण मला त्या वाळवलेल्या शेपूचे पराठे खूप छान वाटतात, आवडतात, ते छानही दिसतात. तुम्हाला त्याची पुरी करायची असेल तर तेलामध्ये पूर्ण शेपूचं न्यूट्रिशन निघून जातं ना, म्हणून पुऱ्यांपेक्षा मला हा पराठा छान वाटतो. म्हणजे ह्या शेपूचे किती उपयोग आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. ज्यांना वाताचा त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे, BP आहे, पोटाचा त्रास आहे, त्या लोकांसाठी ज्यांना केस, स्किन हे आपलं सौंदर्य वाढवायचं असेल तर सीझनमध्ये जरूर शेपू खा. आता आपले शेपूचे पराठे छान तयार झालेले आहे. आता आपण या सगळ्या गोष्टीचं प्लेटिंग करूया. नेहमीसारखं आपलं शेपूच्या पराठ्याबरोबर तुम्ही काहीही खाऊ शकता. पाहिजे तर तुम्ही दही घालून चटणी करा. मी शेपूच्या पराठ्याबरोबर आज शेंगदाण्याची सोलापुरी चटणी ठेवलेली आहे. तर शेपूचे पराठे, शेंगदाण्याची चटणी, अगदी मस्त बेत होतो. आणि मग नुसता भात लावला की दही भात झाला संध्याकाळच्या जेवणाचा बेत. इतका खमंग वास या पराठ्यांचा सुटलेला आहे की काही विचारू नका. आणि गरम गरम शेपूचे पराठे करून ठेवले तुम्ही, गुंडाळून ठेवले फॉईलमध्ये तर ते गरम राहतात. जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा तुम्ही आरामात ते खाऊ शकता आणि अतिशय सुंदर लागतात. मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकता. माझं तर तुम्हाला नेहमीच म्हणणं असतं की ज्या गृहिणी नोकरी करतात ना, किंवा त्यांचे घरातली माणसं नोकरी करणारी असतात, कॉलेजला जाणारी, जिमला जाणारी, त्यांच्यासाठी मग तुम्ही त्यावेळेस त्यामध्ये गहू नका टाकू. गव्हाच्या ऐवजी तुम्ही रागीचं पीठ घालू शकता, कारण ते काही ग्लुटन फ्री पराठे होत नाही, पण जिमवाल्यांना ते चालू शकतात. आणि मी आत्ताच याचे खूप सारे उपयोग तुम्हाला सांगितले, पण त्यासाठी सीझनल शेपूची भाजी खाल्लीच पाहिजे. ती तर आपण खातोच, ती आवडते म्हणूनही खातो, पण हे पराठे तुम्ही शेपूच्या भाजीचे जरूर जरूर करून पहा. खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. खूप जास्त पातळ करायचे नाही, खूप जाडही करायचे नाही. आणि उरला तर शिळा शेपूचा पराठा तर आणखीनच भन्नाट लागतो. तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला शिळं खायला सांगते, पण एक पराठा तुम्ही छोटासा करून ठेवून पहा आणि दुसऱ्या दिवशी खाऊन पहा आणि मग मला सांगा. कारण ट्रिपला नेण्यासाठी, गावाला नेण्यासाठी, जसं जिथे 2 दिवसाचा प्रवास आहे त्यासाठी सुद्धा शेपूची भाजी अवेलेबल असेल तर हे पराठे तुम्ही करू शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ शेपूच्या पराठ्यांचा कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचाच फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. छोट्या छोट्या रेसिपी ज्यात आपण दिवसभर काम करून आलो असतो तेव्हा आपल्यालाही ते अन्न खायला आनंद वाटला पाहिजे आणि रेसिपी लवकर झाली पाहिजे. या उद्देशाने मी तुम्हाला या छोट्या छोट्या रेसिपी संध्याकाळच्या दाखवत असते, ज्यामध्ये आता हे शेपूचे पराठे केले आणि याबरोबर तुम्ही भात खिचडी केली तरीसुद्धा सगळ्यांचं छान जेवण होतं. घरात म्हातारी माणसं असतील तर तुम्ही दही देऊ शकता किंवा कढी पण करू शकता, टोमॅटोची पातळ चटणी करू शकता. मग आजचा हा बेत तुम्हाला आवडला असेल तर मला जरूर कॉमेंट करा. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ अतिशय शांतपणे पाहिला आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.